ट्रॅक्टर मुंडा पलटी झाल्याने चालक ठार. चिरकुटा कॅनॉलजवळील घटना. तालुक्यातील चिरकुटा कॅनॉलजवळ ट्रॅक्टर मुंड्याला जोडून रोटावेटर पलटी होऊन दरीत 7 जून 2025 रोजी सकाळी 8:30 वाजताच्या दरम्यान कोसळल्याने ट्रॅक्टर चालक राहुल उमेश पवार व 21 वर्ष, राहणार चिरकुटा हा जागीच ठार झाला. मृतक चालक हा रोटावेटर घेऊन शेतातील ढेकळे लेवल करण्यासाठी गेला असता ट्रॅक्टर महादेव कापसे यांच्या शेताच्या काठावर असलेल्या छोट्या 10 फूट खोल मायनर दरीमध्ये कोसळला. यात ट्रॅक्टर चालक दबून गेल्याने तो जागीच ठार झाला. ही घटना कळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन चालकाला बाहेर काढून दिग्रस ग्रामीण रुग्णालयात आणले. मृतकाच्या पश्चात आई, वडील, बहीण असा परिवार आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस सहकारी करीत आहेत.